नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर आपली पोल्ट्रीतली जी पिल्लं आहे ते आलेले आहेत. हा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवलेलाच आहे की सकाळी जेव्हा 6 जून होता आणि सकाळी 7-7:30च्या दरम्यान पिल्लं आल्यानंतर आम्ही लागलेलो होतो कामाला, कारण एका साईडनी पत्रा लावलेला आहे आणि ही कोंबड्यांची जाळी जी लावली आहे त्याला साईडनी विटा पूर्ण लावून घेतलेली आहे, तर त्यामुळे खूप वेळ गेलेला आहे. विटा तिकडनं आणून इथे लावायच्या, मग हे पिल्लं जे आहे सेट केलेले होते आणि पटापट हे पिल्लं जे आहे आम्ही उतरवून घेतलेले आहे. तर यानंतर आम्हाला कोणतं काम होतं, तर पोल्ट्रीचं काम झाल्यानंतर आमच्याकडे आंब्याचे जे झाड आहे, केशर आंब्याचं झाड आहे, त्याचे आंबे आम्हाला उतरवायचे होते. तर आता आम्ही ते काम करणार आहोत. हे काम झाल्यानंतर आमचा केशर आंबा जो आहे तर तो आम्ही उतरवणार आहोत. तर हे काम जे आहे तर आम्हाला गेलेलं आहे साधारण पोल्ट्री आणि गाय वगैरे सगळ्यांचं आवरून माझं 12-12:30पर्यंत आवरून झालेलं आहे. जे मग आम्ही ते काम करायला घेणार होतो. साधारण आम्ही आलेलो आहोत आता 3 वाजता इथे आंब्याच्या झाडाखाली. तर मग आर्यन आणि यांनी अगोदरच बऱ्याचशा कैऱ्या ज्या आहेत तोडून ठेवलेल्या होत्या. मी नंतर आले होते आणि त्याच दिवशीचा हा व्हिडिओ आहे ज्या दिवशी पिल्लं आलेले होते. तर मुलं जे आहे झाडावर चढलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता आंबा कैऱ्या म्हणजे अजून तयार झालेला नाही आंबा, तर आम्ही जे पाडी लागलेले आंबे म्हणतो तर ते आता आम्ही उतरून घेतलेले आहेत, कारण शेजारच्यांचं जे झाड आहे त्याच्या मी खूप दिवस वाट बघितली आणि आता त्यांनी जे आहेत एका झाडाचे आंबे उतरवलेले आहेत. आणि मग मी पण माझ्या आंब्याला जरासा वेगळा कलर आलेला आहे आणि आता हे आंबे उतरवून घेणार आहे. तर मुलं आहेत तर त्यांच्याकडून उतरवून घेणार आहे. आणि हा आहे त्यांचा मामा, गबरू मामा. तर हा वरूनच आंबे जे आहे तोडून इथे डिक्कीमध्ये फेकत आहे आणि आर्यन जो आहे तो माझ्या हातात कॅच करून मी इथे इथे घेत आहे. आणि विशेष म्हणजे एकही कॅच माझा सुटलेला नाही आहे. तर मला आंब्यांचे जे कॅच घेत होते तेव्हा असं वाटलं की क्रिकेटमध्ये खरं तर चांगलं काम होऊ शकतं माझं मला असं, कारण एक पण मँगोचा आंब्याचा जो कॅच होता तो माझ्या हातातनं खाली सुटलेला नव्हता आणि खूप मज्जा आली होती आंबे तोडायला.
माझ्यापेक्षा जास्त मुलांना खूप आनंद होतो. झाडावर चढल्यानंतर एक एक आंबा तोडायचा, कुठला तोडू कुठला नको तोडू, याच्यामध्ये गप्पा गोष्टींमध्ये वेळ कसा निघून गेला कळलंच नाही. तर हा आर्यन आहे. आर्यनला झाडाच्या कुठल्याही टोकापर्यंत जाण्याचं खूप आवड आहे आणि तो झाडांवरती म्हटलं तरी तो दिवसभर तिथे खेळत बसेल. त्याला झाडं खूप आवडतात. लहान असताना मला पण झाडं खूप आवडायची आणि झाडांवरती मी पण कुठल्या पण टोकावरती जायचे आणि आम्ही झाडांवरती खूप चांगले चांगले खेळ खेळायचो. पिलकुत्रीचं एक झाड होतं जिथे माझी मावशी राहायची, तर तिथे आम्ही सूरपारंबी वगैरे असे जे खेळ असतात झाडावरचे, तर ते आम्ही तिथे खेळायचो आणि खूप मजा यायची. खरं तर लहानपणचे दिवस खूप छान होते. तर मला वाटलं की मुलांना पण आपण पण झाडांवर जाण्यास जास्त बंदी करू नये. तर इथे काही आंबे जे आहेत खाली पडलेले आहेत, कैऱ्या खाली पडलेल्या आहेत. तर आता मी जे आहे खाली पडलेले आंबे आणि कैऱ्या इथे गोळा करायला आलेली आहे. तर त्यांनी बरेचसे जे वरूनच फेकले आणि आपली जी खाद्याची कोंबड्यांची खाद्याची जी डिकी होती त्यामध्ये इथे आंबे ठेवलेले आहे. तर भरपूर अशा प्रमाणात आमचं जे केशरचं झाड आहे त्याला जास्त आंबे निघत नाही आहे, जेणेकरून बाकीच्या झाडांना आमचे जास्त आंबे निघतात असं मला वाटतं. कारण 3-4 जे आंब्याचे झाडं होते त्यामध्ये केशर आंब्यालाच कमी कैऱ्या निघलेल्या आहे. तर 100 एक कैऱ्या असतील असा अंदाज आहे. कैऱ्या काही मी मोजलेल्या नव्हत्या. आणि नंतर बरेचसे जे आहे तर एक दोन एक दोन जसे जसे पिकलेल्या खाली पडायचे तर मी डेली जे आहे गोळा करून आणायचेच. खाद्य टाकायला गेल्यानंतर मला 1-2 कैऱ्या सापडायच्या, अगदी त्या पिकलेल्या असायच्या आणि कापल्यानंतर रस होईल अशा पद्धतीने छान गोड अशा त्या आंबे जे होते, म्हणजे कैऱ्या आणि आंबे यामधला प्रकार होता, खूप छान लागायचे ते. तर मी हाताने पण इथे आंबे तोडत आहे. माझ्या हाताला जेवढे लागत आहे तेवढे मी तोडत आहे आणि अंशकडे देत आहे. माझा अंश माझ्या हातातून घेऊन टाकत आहे. मला इथे अंशची जास्त मदत झालेली आहे, कारण माझा अंशला असं वाटतं की तो खूप काम करत आहे. तर हे जे केसरचं झाड आहे तर हे खूप वर्षापूर्वी लावलेलं आहे. साधारण जमीन घेतल्यानंतर 2-3 वर्षाने लावलेलं असेल. आदितीच्या जन्माच्या साली लावलेलं असावं. 2011-12च्या दरम्यान हे झाड लावलेलं आहे. तर ह्या आंब्याला जे आहे तर याचा रस खूप छान होतो केसरचा. बाकीच्या आंब्यांचे जे आहे रस चांगले होत नाही आहे. तर आता उतरवून हे आंबे जे पिकवायला ठेवायचे आहेत आणि अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता केसर आंबे जे आहे तर अशा पद्धतीने मी डिकी ठेवलेले आहे. तर हे आंबे जे आहेत आता मला यातले बरेचसे वानोळा म्हणून द्यायचे आहेत आणि निम्मे जे आहे मी घरी ठेवणार आहे. तर माझे जवळचे जे आहेत तर त्यांना मी देणार आहे यातले काही आंबे आणि बाकीचे जे आहेत तर ते माझ्यासाठी आणि माझ्या मुलांना पण खूप आवडतं. आमच्या घरामध्ये मँगो हा प्रकार आहे तर तो सगळ्यांनाच आवडतो. तर इथे आंब्यांचा विषय नाही आहे की आंबा राहील म्हणून, तर तो नक्की जाणार आहे. तर पोल्ट्रीचं जेव्हा मी इथे आंबे जेव्हा मी पिकवायला ठेवत होते तर कोंबड्यांना गिराईक आलं होतं. तर ते म्हणले की आम्हाला काय किलोनी देणार आहात तुम्ही हे आंबे? तर मी त्यांना सांगितलं की आम्ही हे घरीच ठेवणार आहोत, आम्ही हे विकणार वगैरे नाही आहेत.
कारण मला माझ्या घरी पण द्यायचे असतात आणि मी सगळ्यांना 10-10, 20-20 असे करून मला 4-5 ठिकाणी द्यायचे आहेत. तर मी हे आंबे जे आहेत अशा पद्धतीने वाटून मग मला घरी ठेवणार आहे. त्याच्या अगोदर हे जे आंबे आहेत तर हे पिकायला ठेवायचे आहेत आणि चांगले पिकल्यानंतर द्यावी की तसेच द्यावी असं पण माझ्या डोक्यात चालू आहे. कारण पिकतात की नाही हे पण मला कधी कधी वाटतं की कधी कधी काही आंबे मला जास्त कच्चे पण वाटतात ते, कारण आंब्याचं जे आहे हे माझं पहिलं सीझन आहे की मला आंबा कसा ओळखावा पिकण्यासाठी ते मला जास्त कळलेलं नव्हतं. पण मग जेव्हा आंबे खूप जास्त प्रमाणात खाली पडायला लागलेले आहेत आणि त्यांचा कलर चेंज झालेला आहे, जरासा पिवळसर कलर आलेला, असा कलर आलेला आहे, तर मग मी उतरायला चालू केलं होतं. तर आता उतरवून झालेले आहेत आणि थोडेसे मी वरतीच ठेवलेले आहेत, नाही म्हणून की आपण नंतर कधीतरी तोडू. तर मी 7-8 जे आहे ते वरतीच ठेवलेले आहे, तर ते त्यातले पण नक्की गळून पडतील असं मला नक्कीच वाटतं आहे. तर 1-2 जे आहे तर त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पडलेले आहेत, कारण हा व्हिडिओ आहे तर त्याला 3-4 दिवस शूट करून झालेले आहेत. आणि अंश हा माझ्याबरोबरच आहे. हा गबराल जो आहे तर तो आता चाललेला आहे घरी घेऊन, आंबे जे आहे तो आता घरी घेऊन चाललेला आहे. आता आम्ही चाललेलो आहोत घराकडे. तर कोंबड्यांना आता खाद्य टाकायचं आहे, अजून बरेचसे कामं पेंडिंग राहिलेले आहेत. खाद्याचा जो गाडा आहे तो इथेच अडकलेला होता, मध्येच त्याने खूप फास्ट घेतल्यामुळे गाडा एका जागीच अडकून राहिलेला आहे. तर अशा पद्धतीने आमचा केसर आंबा आम्ही अशा पद्धतीने काढलेला, अगदी साधारण पद्धतीने काढलेला आहे. आणि ह्या आंब्याचा रस खूप गोड होतो. तर याच्या ज्या आंब्याचे झाड आहे तर मी अजून पण लावणार आहे, शेताच्या कडेकडेने लावून देणार आहे. काही आंबे जे आहेत अजून खाली पडलेले आहेत, तर सगळे आंबे ते गोळा करून मग आता यानंतर पण वरती ठेवलेले आंबे पण खालीच पडणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा, बाय बाय.